जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी आरती ओ तो तुझी या पावन चरणी जय देवी जय देवी तूच निर्मिले स विश्व हे सारे आकाश प्रकाश कोटि-कोटी -कोटी तारे तुझ्या हाती जन्म मरणाचे फेरे रंगरसांनी नटविले सारी ही अवनी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी आरती ओ वाढी तो तुझी आपावन चरणी जय देवी जय देवी शिव शक्ती आई तू योगिनी मुक्त केली स सा सारी ही धरणी आदि जननी तुचं जीवन संजीवनी करुणाकर शरण शरण तव चरणी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी आरतीयो वाडी तो या पावन चरणी देवी, जय देवी सहस्र सूर्याचे तेज तव शरीरात शीतलता चंद्राची नयनात ग्रह नक्षत्रांच्या माळा तव कंठात सर्व मंगल्य मांगल्य जय देवी जयदेवी जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी आरती ओ वाडी तो तुझी या पावन चरणी जय देवी जय देवी कर आई विघ्नांचे निरसन दुर्धर रोगांचे कर निर्मूलन दुःख दारिद्र्यांचे कर दहन फळ फुलांनी धन धान्यांनी बहरुदे धरणी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जोगेश्वरी जननी आरती ओवाडी तो तुझी चरणी जय देवी जय देवी